राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
शेतकऱ्यांना मिळू लागली अहोरात्री वीज. अकोला जिल्ह्यात दोन सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित. जप्त जमीन शेतकऱ्यांना नऊशे तेवीस शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शासकीय थकबाकीपोटी लिलाव होऊन सरकार जमा झालेल्या सुमारे चार हजार आठशे एकोणपन्नास एकर आकारी पट जमिनी शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार आहे. राज्य मंत्रिमंडळाने गुरुवारी हा निर्णय घेतला आहे. भूधारक अशा नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. याबाबतचे सुधारणा विधेयक मांडण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात ते मांडले जाणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये रिकव्हर करू. आणि हो शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल अशा महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी. शेतकऱ्यांना स्वाभिमानाने जगू द्या. महागाई त्रस्त महागाईने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना नव्या वर्षात वाढणाऱ्या खताच्या किमतीला समोर जावे लागणार आहे. अवकाळी पाऊस, ढगाळ वातावरण, पूर, पीक विमा, खराब शेतरस्ते, हवामान बदल यामुळे शेतकऱ्यांना अगोदरच आर्थिक समस्या तोंड घ्यावे लागत आहे. शेतकऱ्यांना उत्पादित मालाला बाजारभाव नाही. उभ्या पिकावर शेतकरी नांगर फिरवत आहे. त्यातच आता वाढणाऱ्या रासायनिक खताच्या किमतीमुळे शेतकऱ्यांना अडचणीत भर पडत आहे. खरीप हंगामात झालेले नुकसान कसे भरून काढावे हा प्रश्न शेतकऱ्यांना सतावत असताना नवीन वर्षात रासायनिक खताचे भाव दहा ते वीस टक्क्यांनी वाढणार असल्याने शेतकरी चिंताग्रस्त आहे. शासनाने शेतकऱ्यांना जणू वाऱ्यावर सोडण्याची शपथच घेतली आहे. कुणाचे तरी काढून मंत्रिपद नको, माजी मंत्री छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. पवार कुटुंब एकत्र आले तर शुभेच्छा. शरद पवार, अजित पवार एकत्र येत असतील तर त्यांना शुभकामना आहेत, असे छगन भुजबळ म्हणाले. उद्या सकाळी नायगावला जाणार असून तेथे मुख्यमंत्री आणि आमचा कार्यक्रम असल्याचे भुजबळांनी स्पष्ट केले आहे. त्यानंतर चणकला सावित्रीबाई आणि महात्मा फुले पुतळा उभारला जाणार आहे. या ठिकाणी शरद पवार यांच्यासह भितखेल उपस्थित राहणार आहे, असे भुजबळांनी सांगितले आहे. शेती उत्पादन वाढविण्याला केंद्राचे प्राधान्य. शेतकरी देशाचा प्राण आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी शेतीचे उत्पादन वाढविण्याला केंद्र सरकारने सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. खाद्यतेलाच्या दरात वीस रुपयाची वाढ, आयात करात वाढ झाल्याने परिणाम. कच्च्या खाद्यतेलावरील मूळ आयात करात वीस टक्क्यांनी वाढ झाल्यामुळे किरकोळ दुकानांमधील तेलाच्या किमती वाढल्या आहेत. सोयाबीन, सूर्यफूल आणि शेंगदाणा तेलाच्या एक लिटरच्या पिशवीमागे किमान वीस रुपये वाढले आहे. तेलाचा पाच किलोचा डबा महागला आहे. पुढील काही दिवसात खाद्यतेलाचे दर कायम राहण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या चर्चेनंतर अदिती तटकरे यांची घोषणा. लाडकी बहिणीच्या अर्जाची पडताळणी करू. मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जाची छाननी करण्यात येणार असल्याची माहिती बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी गुरुवारी जाहीर केली आहे. एकूण पाच निकषांच्या आधारे अर्ज बाद करण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या संदर्भातील चर्चा सुरू आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.